अंबाजोगाई तालुक्यातील कुसळेवाडी या ठिकाणी गेल्या आठ दिवसापूर्वी गावातील गावगुंडांनी कुसळेवाडी तांडा येथील शासकीय जमिनीवर राहत असलेल्या वस बंजारा समाजाच्या वस्तीवर हैदोस घातला आणि त्या ठिकाणी जे सी बीच्या सहाय्यानं राहत असलेली घरं उद्ध्वस्त केली. वास्तवमध्ये या तांड्यावर राहणारा बंजारा समाज ऊसतोडणीसाठी गेला होता. घरी फक्त म्हातारे कोतारेच होते, त्यामुळे गावातील गावगुंडाचा प्रतिकार होऊ शकला नाही. ज्या ठिकाणी उपस्थित असलेले बंजारा बांधवावरही प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी बर्दापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल झाला आहे, परंतु अद्याप एकाही आरोपीला पोलिसांनी पकडले नाही. ही घटना घडते ना घडते त्याच्या त्या घटनेच्या चार दिवसांनी गावातील काही हितचिंतकांनी बंजारा बांधवावरच खोटी अट्रॉसिटी दाखल केली. याचा राग मनात धरून कुसळेवाडी तांडा येथील ग्रामस्थ व इतर बंजारा बांधव व विविध पक्षाचे नेते मंडळी यांनी एकत्रित येत अंबाजोगाई येथील उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
गुन्हेगारांना तात्काळ अटक, गुन्हेगारांना तात्काळ अटक, खोटी अॅट्रॉसिटी रद्द, खोटी अॅट्रॉसिटी रद्द. ग्रामसेवकाचे निलंबन, ग्रामसेवकाचे निलंबन, सरपंचाचे निलंबन, सरपंचाचे निलंबन. सेवालाल.
तिकडं जा, तिकडं. कुसळेवाडीच्या आत नेमकं काय झालं होतं आणि आपल्याला कुणी मारहाण केली?
सर, मी कुसवाडी तंड्यातला जावाई भगवान वामन आडे, राहणार नाईकनगर तंडा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूरमध्ये.
त्यांनी तिथली मुलगी घेतलेला आहे, ज्येष्ठ जावई. त्यांनी म्हणले जागा धरा, म्हणून थोडी जागा धरली होती. मी जागा धरून ईट रचून पत्रा घालून तिथं बसलो होतो. शेरड शेरड घेऊन शेरडालाही मारले, शे शेरडू मरायला आली, दगड घातले, माझे तर फासवाडी मोडले, हे हात मोडले. बायकोला ऐकत नाही, सासऱ्याला ऐकत नाही, सासूला ऐकत नाही. एवढं दादागिरी केले. एकदम पन्नास साठ लोक आले.
अच्छा,
पन्नास साठ लोकाला एकटं माणूस काय करणार आहे?
आपण जी जागा धरली होती ती तर शासकीय गायरान जमीन होती ना?
राईट राईट, बरोबर.
बरोबर आहे. मग गावातल्या किती लोकांनी तुमचे घर पाडले गेले?
पण ते माप नाही, शंभरच्या वर असेल लोक.
अच्छा, आतापर्यंत मग आपल्या मदतीला कोणी राजकीय पुढारी आले होते का?
हो. हा,
आपल्या मदतीला कोणी राजकीय पुढारी आले होते का?
कुणी आले नाही, कुणी कुणी आले नाहीत.
कोणी आलं नाही. अच्छा, सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारला मागणी आहे की की हे लोक पहिले दहा दहा एकर जमीन वाया गोपीनाथरावच्या काळात यांनी दहा दहा एकर सगळी बागायत केलेले इथं. ते मापा, जुनं रजिस्टर काढा, जुन्या रजिस्टर अनुसार ते गायरान मापून घ्या, तर मी जागा देणार आहे. तर तिथं मी फाशी घेऊन मरणार आहे. माझ्या शिरलाही मारलेत.
एकंदरीत हे तिथं साठ वर्षापासून राहतात, तर त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही जिथं राहतात राहते घर त्यांच्या नावे करण्यात यावं, एवढी त्यांची अपेक्षा. अशी दाम द दडपण त्यांना इथून पुढे भविष्यात होऊ नये ही सर्व तांडाकरांची इच्छा आहे. त्यांना सुरक्षता आपण द्यावी, कारण ते तिथं साठ वर्षापासून आहे. त्यांचे घरकुल, त्यांचे जे बी शासकीय योजनेचे तिथं भेटलेले आहेत, घरकुल, राहते घर, अशा पूर्व सर्व योजना तिथं आहेत. तरी पण तिथं गावगुंडांनी ते म्हणजे घरं राहते घर त्यांचे पाळलेले आहेत. त्यांचा सर्व संसार म्हणजे रस्त्यावर आलेला आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की त्यांना वैयक्तिक यांच्याकडे दखल देऊन त्यांना त्यांच्या नावाचे पी टी आर वर राहते घर त्यांच्या नावावर करण्यात यावे. त्यांच्या नावावर तर आहेत, तरी पण गावगुंडांना थोडं त्यांच्यावर कठोर कारवाई एवढी आम आमच्या कुसळवाडी तांड्याकडून विनंती आहे.
नुकसान दादा दादागिरी करते तर सर, मग दादागिरी केले, बेचव मारले.
आणि
आमचे आमचे ऊस पोर सगळे ऊस तोडला गेलेत, ऊस तोडीला.
आणि या कुसळवाडी कुसळवाडी तांड्यावर सर्व गावकऱ्यांनी खोटी अट्रॉसिटी जी टाकलेली ती पण रद्द करण्यात यावी, एवढी आमच्या सर्व कुसळवाडी तांड्याकडून हात जोडून नम्र विनंती आहे.
ओके, हात जोडून
जी खोटी एफ आय आर त्यांच्यावर दाखल केलेली अट्रॉसिटीची ती तात्काळ रद्द करण्यात यावी, एवढी आमची कुसळवाडी तांड्याकडून विनंती आहे. बस.
थोडं असं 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 वा.
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट. अरे इकडं हो.
ए बापू इकडे इकडं आता आता होत अजून
अरे तो असं हो ना, असं हो ना बंधू,
थोडं थोडं माग सांगा.
थोडं मागं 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 सारखा ना, मागं सारखा. सगळ्याला घेतो आम्ही, आम्ही सगळ्याला घेतो, मागं सारखा.
सर का
अध्यक्ष अध्यक्ष मागे या. अध्यक्ष हाय तिथं बसला ती.
पटेल भी तो आगे आगे करू नको हमारे साइड में अध्यक्ष पटेल.
हां हा, चालू आहे तुमचं, चालू घ्या.
हे करत आहे.
Atrocity atrocity.
आता त्याच्या अनुषंगानं सांगतो तुम्हाला, त्यांनी केस दाखल केलेले आहेत, त्याचा तपास चोरमले साहेबांकडे आहे, डीवायएसपी साहेबांकडे आहे, त्यांना पण मी बोललेलो आहे.
बरं सर, सर एक मिनिट. अट्रॉसिटी ज्याच्यावर तुम्ही अन्याय केले ह्या लोकांनी, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायच्या ऐवजी ह्यांच्यावर कसं काय अट्रॉसिटी दाखल झाली?
कसं आहे, तो अर्ज
हे
लोकशाही आहे का ना साहेब?
त्यांनी स्वीकारलेला आहे.
कसं अन्याय?
आता तो अंडर ऐका ऐका, चौकशीच्या अंतर्गत आहे, ते खोटे असतील तर ते ऑटोमॅटिक सिद्ध होतील
कोणता अधिकार आहे त्यांच्याकडे आमच्या समाजाचे घर पाडायचा? कोणता अधिकार आहे त्यांच्याकडे? दिवसा घर पाडतात का ते?
सर, मला एक सांगायचं आहे
कोणता अधिकार आहे त्यांच्याकडे?
तसे आम्ही कळवू तुमचं निवेदन जे आहे तसं डीवायएसपी साहेबांना आम्ही कळवू.
अट्रॉसिटी डायरेक्ट दाखल कसं काय करतात ते?
सर, ऐका ना सर, आमच्या आज आम्ही
तीन दिवसापासून पंचनामा होत नाहीये साध्या गावामध्ये आणि लगेच अट्रॉसिटी शून्य मिनिटात दाखल होती.
आम्ही
हे कोणता अन्याय आहे? काय आहे?
आम्हाला शासन प्रशासनाला विनंती एवढीच करायची,
इकडे बोला, इकडे बोला, दोन मिनिटं.
शासन प्रशासनाला आम्हाला विनंती एवढीच करायची आहे की बाबा आमच्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी अशी आहे की जे गावगुंड आहेत ज्यांनी अमानुषपणे तिथं हल्ला आणि दरोडा केलेला आहे या लोकांना तात्काळ अटक करावी. आता तुम्ही म्हणताय नऊ लोक, आम्ही जवळजवळ सत्तेचाळीस लोकांची नावं दिलेली आहेत, तर त्या सर्वच्या सर्व लोकांना अटक करावीत, कारण ते लोक काही गावाच्या बाहेर नाही आहेत. ही पहिली आमची मागणी आहे. आणि आमच्या गुन्हा दाखल करण्यासाठी जवळजवळ चार ते पाच दिवसाचा वेळ लावला. त्यानंतर आमची तीन वाजल्यापासून ते आम्ही डायरेक्ट अकरा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला बसलो, तेव्हा आम्हाला एफ आय आर दिली. आणि जर आम्ही अकरा वाजता एफ आय आर घेऊन चाललोय आणि त्यानंतर त्याच दिवशी अकरा नंतर तिथं लोक येतात आणि दुसरा आमच्या विरोधामध्ये अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो, याच्यामुळे आम्हाला कुठंतरी संशयाचा वातावरण या तयार होत आहे. आणि याच्यावर आमचं डायरेक्ट डायरेक्ट आम्हाला पालकमंत्र्यांनी या या विषयामध्ये लक्ष घालून, गृहमंत्र्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही आमची पहिली मागणी आहे. त्याचसोबत सोबत दुसरी मागणी अशी आहे की ॲट्रॉसिटीचा ता दाखल केलेला जो खोटा गुन्हा आहे तो तात्काळ मागे घ्यावा. त्यासोबत सोबत आता दोन म्हणजे गाव आणि तांड्यामध्ये आता हे कायमचं वैर तयार झालेलं आहे, कारण एवढा अमानुष हल्ला केल्यानंतर कोणाच्याही मनामध्ये कोणाबद्दल काही आपुलकी राहणार नाही. त्यामुळे विनंती शासनाला आम्हाला आहे की बा जे तांडा आहेत एक आणि दोन नंबरचा, त्या तांड्याला तात्काळ तुम्ही गावठाणाची परवानगी द्यावी आणि गावठाणाची परवानगी देऊन तिथं स्वतंत्र ग्रामपंचायतीचं आम्हाला तिथं अस्तित्वात आणून द्यावी ग्रामपंचायत ती तात्काळ, कारण तसा तो जी आर पण निघालेला आहे. दुसरी मागणी अशी आहे की बाबा आम्ही ज्या लोकांचा आता सगळं संसार उद्ध्वस्त केलेला आहे, घरदार उद्ध्वस्त केले आहेत, असे जवळजवळ चाळीस ते पन्नास कुटुंब आहेत आणि या कुटुंबाकडे आता राहण्यासाठी घर नाही आहे. इव्हन त्यांची इतकी नासधूस केलेली की घरातलं सुद्धा ज्या त्यांच्या घरामध्ये राहतात त्यातलं सुद्धा सामान त्यांनी लुटून घेऊन गेलेत. काही लोकांचे पैसे लुटलेत, अशा लोकांचे घरं लुटलेत, ते लोक इथं सुद्धा नाही आहेत.
ते ऊसतोडीला आहेत आणि ऊसतोडीला असताना असा हा अमानुष हल्ला त्यांनी केलेला आहे. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर त्या तांड्याचं, दोन्ही तांड्याचं पुनर्वसन करावं, त्यांना पक्की घरं आणि बाकीच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तात्काळ द्याव्यात. या आमच्या मागण्या तुमच्या माध्यमातून आम्ही पोहोचवत आहोत. तुम्हाला सर, शासनाला मी असा इशारा देतोय की आज आम्ही फक्त तुम्हाला काल जे तुम्ही जे ॲक्शन घेतली, गुन्हे दाखल करून त्यांना काही लोकांना अटक केली, म्हणून आम्ही आता थोडंसं तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह आहोत, शासन काहीतरी करतंय. परंतु आज या रास्ता रोकोच्या माध्यमातून मी संपूर्ण शासन प्रशासनाला इशारा देतोय, येणाऱ्या दहा दिवसामध्ये याच्यावर जर ठोस निर्णय घेऊन आम्हाला जर काही काही मागण्या आमच्या पूर्ण नाही केल्या तर संपूर्ण महाराष्ट्र चेतू आणि येणाऱ्या काळामध्ये अंबाजोगाईमध्ये अंबाजोगाईमध्ये मोठं जनआंदोलन उभं करू आणि ते आज जसं शांततेचं आहे ते येणाऱ्या काळामध्ये ते आंदोलन तीव्रतेचं असेल असा इशारा मी तुम्हाला या माध्यमातून देतोय.
आणि जे काय बी ते होईल ते शासन त्याला निर्णय राहील आणि त्याच्यानंतर हे ह्यांच्या ह्यांच्या हाताला जे लागले.
आणि आज एक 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 मिनिट पवन, थांब थांब ना थांब ना बोलू दे. आणि आज मला तुम्हाला विनंती करायची आहे की बा आज ज्या आम्ही मागण्या तुम्हाला सांगितल्या त्या मागण्याबद्दल आपण एक लेखी आश्वासन आम्हाला द्यावं आणि त्यानुसार पुढची कारवाई होईल, त्यानंतर आम्ही रास्ता रोको आंदोलन उठवूया.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माईक. त्याला मारहाण केलं तुम्ही. हा, इथे मारहाण किती देतो?
तुम्ही तुम्ही निवेदन द्या आता हे परत.
बोलो बोलो कुसळवाडी तांड्यावरील ही जी घटना झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी आहे. खरं म्हणजे गावगाड्यात राहणारे बंजारा समाज आणि इतर समाजाच्या लोकांनी एवढं टोकाची भूमिका घ्यावी ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. मी सर्वप्रथम या घटनेचा निषेध करतो. दुसरी गोष्ट, प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ज्या लोकांनी हा भ्याड हल्ला बंजारा समाजाच्या तांड्यावर केलेला आहे त्या हल्ल्यातील जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ शोधून त्यांना कठोर कारवाई करावी ही आमची भूमिका आहे. प्रशासनाची जर जिल्हा स्तरावर हे पाऊल उचलून जर न्याय दिला नाही तर आम्ही वरिष्ठ पातळीवर या प्रकरणात न्याय मागणार आहोत. आम्ही सरकारकडे या पद्धतीची भूमिका मांडणार आहोत. म्हणून जे दोषी आहेत, आमचा बंजारा समाज निर्दोष आहे. आम्ही जी माहिती घेतली त्याप्रमाणे बंजारा समाजाची कुठली कसली चूक नसताना केवळ मनगटशाहीच्या दो जोरावर, झुंडशाहीच्या जोरावर बंजारा समाजाला दाबण्याचा जर प्रयत्न तुम्ही करत असाल तर या जिल्ह्यातील बंजारा समाज हे कदापि सहन करणार नाही. अतिशय टोकाचं पाऊल येणाऱ्या काळामध्ये आम्ही उचलू. आज रस्ता रोकोच्या माध्यमातून आमच्या भावना आम्ही शासना आणि प्रशासनापर्यंत पोहोचित आहोत. या प्रकरणामध्ये रविकांत राठोड असतील, आमचे पवन चव्हाण असतील, अजित चव्हाण आणि भाऊसाहेब राठोड ही जी मंडळी आहे, आमचे बाळासाहेब चव्हाण, या सर्वांनी सुरुवातीपासूनच ही भूमिका प्रशासनाच्या कानावर घालण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन आहे. आम्ही कुठल्याही म्हणजे भूलथापाला बंजारा समाज तर बळी पडणारच नाही, दादागिरीला सुद्धा बंजारा समाज बळी पडणार नाही. बंजारा समाजाची दादागिरी तुम्हाला माहीत आहे नाही, आम्हाला माहीत नाही, परंतु या समाजाने या देशाला राज्याला पुढे नेण्यासाठी मोलाची भूमिका घेतलेली आहे वसंतरावजी नाईक साहेबांनी.
सर, अंबाजोगाई तालुक्यात कुसळेवाडी येथे मोठी घटना घडली. जवळपास गावगुंडांनी कुसळेवाडी तांड्यातील अतिक्रमणाच्या नावाखाली जेसीबीच्या सहाय्यानं घरं उद्ध्वस्त केली. आतापर्यंत या घटनेची माहिती ना पालकमंत्र्यांनी दखल ना पालकमंत्र्यांनी घेतली ना विरोधी पक्षनेत्या पंकजा मुंडे ताईने घेतली, कुणीही घेतली नाही.
कुणीच घेतली नाही दखल आतापर्यंत.
तर प्रशासनाकडून आपण काय मागणी करतात?
माझी एवढीच विनंती आहे, प्रशासनाने तर ही घटना गांभीर्याने घ्यावी. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जे नेतृत्व आहे, आदरणीय पंकजाताई असतील, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, खरं म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे. या बंजारा समाजाने सतत तुम्हाला राजकीय ताकद देण्याचं काम केलेलं आहे. तुमच्या कार्यकाळात तुम्ही सत्तेत असताना बंजारा समाजावर जर अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी आणि अन्याय होत असेल तर ही निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, बंजारा समाजावर जी खोटी अट्रॉसिटी केलेली आहे, खरं म्हणजे दलित आणि आम्ही समान विचाराचे बांधव आहोत, त्यांच्याशी आमचं कसलाही वाद नाही दलित बांधवाबरोबर, परंतु तुम्ही पाठीमागे राहून बंजारा समाजाला नमो हराम करण्यासाठी दलितांचा जर तुम्ही वापर करत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. त्याही घटनेचा आम्ही निषेध करतो. पोलिसांना माझी विनंती आहे, बंजारा समाजाने दलिताच्या संदर्भात कधी बरं शब्द काढला नाही. बाबासाहेबांना आम्ही वसंतरावजी नाईकांच्या जाग्यावर मानतो, म्हणून ही चुकीची आणि खोटी अट्रॉसिटी पोलिसांनी तातडीनं मागं घ्यावी आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी, एवढीच बंजारा समाजाच्या समी वतीने मागणी करतो.
काल सात तारखेला अंबाजोगाई तालुक्यातील कुसळवाडी तांड्यावर जी घटना झाली आहे ती खरोखरच काळीमा एक असं अशी घटना आहे की कारण कुणीतरी दहा पाच माणसं तिथं गेले. मी स्वतः घटनास्थळी जाऊन चौकशी करून प्रत्येकांचे घरं बघितलेत, जेसीबीनं उद्ध्वस्त केलेत, पुन्हा काही लोकांच्या बैलांच्या पाठीवर लागले, महिलांना मारहाण केली. हे एवढंच होऊन नाही, त्यांच्यावर खोट्या अॅट्रॉसिटी दाखल केल्यात. त्यांचं पुनर्वसन, जे कच्चे घर आहेत ते पक्के घर बांधून द्यावे शासनाने. आणि अशा जर बार बार घटना झाल्या तर आम्ही माफ करणार नाही. ज्या गुंडांनी आमच्या बंजारा समाजावर अन्याय केले त्यांना कदापिच माफी नाही, चुकीला तर माफीच नाही. आणि आम्ही कुणीच महिला सुद्धा स्वस्थ बसणार नाही.
विनाकारण आमच्या समाजावर जर होत असेल अन्याय, ह्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि आमच्या समाजाचं पुनर्वसन केल्याशिवाय बी आम्ही शांत बसणार नाही.
कुसळवाडी गावामध्ये दोन तंडे आहेत आमच्या समाजाचे, बारीक बारीक तंडे आहेत. ह्या तंड्यांना हमेशा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, हा बंजारा समाज जे आपले बिले बीड जिल्ह्याचे नेते आहेत पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब ह्यांच्याच पाठीमागं राहिलेले आहे, मुंडे साहेबाच्याच पाठीमागं राहिलेले आहे. पण हे हा हा जो अन्याय आमचा समाज ऊसतोडीला गेलेला असताना, फक्त म्हातारे कोतारे लोक तंड्यावर असताना हा जो निर्णय ग्रामपंचायतीने घेतलेला आहे गाव नेस्तनाबूत करायचं, हा हा फार मोठा अन्याय आमच्या समाजावर झालेला आहे. म्हणून आमच्या तंड्याचं पुनर्वसन पालकमंत्री ह्या सरकारनं करावं ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि आम्हाला जी अट्रॉसिटी दाखल केली आमच्या समाजावर, हे आर पी आयचे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष हे सध्या आम्हाला पाठिंबा दिले.
आर पी आयचा जाहीर पाठिंबा आहे यांना. जे पाडलेत घरं ते पुनर्वसन करून देण्यात यावे, नाहीतर आर पी आय रस्त्यावर उतरणार त्यांच्यासोबत.
नाही नाही या ठिकाणी कुसळेवाडीमध्ये घटना घडल्यानंतर चार दिवसानं अट्रॉसिटी दाखल करण्यात आलेली आहे.
चार दिवसांना नाही, दुसऱ्या दिवशीच मी डी एस पीला भेटलोय सगळे घेऊन ये, तेव्हा यंत्रणा हल्ली सगळी.
हां, अच्छा, ठीक आहे.
आर पी आय दिली तिकडे आणि खोटी अट्रॉसिटी झाली ती माघारी घ्यावी.